गणपती बाप्पा! आमचे व्ह्युअर्स आले तर त्यांना डिस्काउंट करून नक्की द्या. हा, thank you ताई. मूर्ती पसंत येईल अशी मूर्ती दिसते बघा खूप. दादा, या मूर्तीची प्राइस काय असणार आहे? काय धोतर आहे या मूर्तीचं आहे बघा, ब्लू मध्ये एकदम जबरदस्त. आणि ज्वेलरी सुद्धा त्याला शेडिंग वगैरे ब्लूची दिलेली आहे तुम्हाला मी. त्यानंतर ही
ही पण 2.5 फुटामध्ये आहे. हिची प्राईस
दादा, या मूर्तीची प्राइस काय असणार आहे?
ही 2.25 फुटाची मूर्ती आहे.
ह्या ज्या मूर्ती आहेत, ह्या रोमध्ये ज्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्या दाखवतो. खूप मोठा कारखाना आहे बघा,
हो,
अप्रतिम मूर्त्या आहेत इथे, खरंच बघण्यायोग्य आहेत. नमस्कार मित्रांनो, कशा सर्व? I hope सर्व ठीक असणार. आज आपण आलो आहोत pen हमरापूरला, गणपती बाप्पाचं माहेरघर. आणि त्यानंतर आपण जर आतमध्ये आलो pen hamrapur गावामध्ये तर आपल्याला sarthak arts म्हणून दिसेल. sarthak arts, सचिन वासुदेव पाटील यांचं मालक आहेत ते. यांनी आपल्याला स्पेशल बोलवलेलं आहे की आमच्या ब्लॉगसाठी. तर आज आपण तिथे आलेलो आहोत. तर आतमध्ये कलर केलेल्या मूर्त्या आहेत, त्या मूर्त्यांची ॲक्च्युअल प्राईस काय आहे ते तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये कळेल. जर तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आपण ब्लॉगला सुरुवात करूया. हे बघा, आपण आता आतमध्ये चाललोय तर डिस्प्लेच्या मूर्त्या तुम्हाला पहिल्या दाखवतो. हे बघा, डिस्प्लेच्या मूर्त्या बघा, अप्रतिम मूर्त्या आहेत इथे. ह्या विदाऊट डायमंड वर्कच्या मूर्त्या आहेत. चला मग मित्रांनो, आपण आता आलो आहोत सार्थक आर्ट्सला आणि सार्थक आर्ट्सचे मालक आपले सचिन दादा. सचिन दादा, अभिनंदन तुमचे. गेल्या वर्षी सुद्धा चांगला रिस्पॉन्स होता आणि व्हिडिओ बघून सुद्धा आम्ही इथे आलो आहोत. कधीपासून सुरुवात झाली सचिन दादा?
म्हणजे गेल्या वर्षी आमचा पहिला वर्ष होता, या वर्षी दुसरा वर्ष.
हां,
गेल्या वर्षी पण चांगला स्कोप मिळाला मूर्त्यांना, सर्वांचा सपोर्ट मिळाला आणि मूर्त्या पण भरपूर गेल्या बाहेरला, महाराष्ट्रात, चेन्नई विन्नईला सगळ्याकडे मूर्त्या.
खूप इथं मूर्त्या गेल्या तुमच्या, कारण की आता यूट्यूबवरती भरपूर बघितलं आम्ही की तुमचं नाव म्हणजे sarthak arts खूप चालले मुंबईमध्ये, तर अप्रतिम नाम चालू आहे, कारण की मूर्त्या तुमच्या अप्रतिम आहेत, बोलक्या मूर्त्या आणि अतिशय सुंदर लुकच्या मूर्त्या आहेत तुमच्याकडे.
हो. हम्म. हां हां.
तर आपण मूर्त्या बघू, पण ह्या मागचं वैशिष्ट्य काय असेल? मेहनत किती लागते याला? मेहनत तर खूप.
मेहनत म्हणजे याला मूर्त्या बनवायचं म्हणजे काय एक हार्डवर्कच आहे ते.
पॉलिशपासनं, टचअपपासनं ते फिनिशिंगपासनं भरपूर मेहनत घ्यावी लागते. त्याच्यानंतर परत पेंटिंग आली, शेडिंग आली, आखणी आली. आखणी झाल्यानंतर ज्वेलरीला जेवढी मेहनत लागतं ती तर खूपच हे लागतं, कारण ज्वेलरी करणं म्हणजे एक प्रकारची हेच आहे. दिवसाला फक्त 2 ते 3 मूर्त्या होतात ज्वेलरीला एका माणसाला.
खूप मेहनत लागत असेल, खूप मेहनत लागत असेल ना?
हो हो.
अरे एवढ्या खूप सारी. गेल्या वर्षी I think ताईंनी आम्हाला सांगितलं की 700च्या वरती जास्त मूर्त्या गेल्या, तर ह्या वर्षी किती टार्गेट असणार आहे?
हो हो हो. यावर्षी जवळजवळ आमचा 3000चा टार्गेट आहे ज्वेलरी मूर्त्यांचा.
अरे बापरे, खूप एवढ्या मूर्त्या.
हां, आणि दुसरा शॉप हमरापूरला पण आहे आमचा. हा पहिला शॉप इथे, गेल्या वर्षी एकच शॉप होता, तर हमरापूरला पण ओपन केला आहे.
हां,
ते पण जुलैमध्ये ओपनिंग होणार आहे.
ओके, तुम्हाला त्यासाठी सुद्धा शुभेच्छा. तर आम्ही आता मूर्त्या बघतो. आम्हाला मूर्त्यांसाठी तुम्ही व्ह्युअर्सला आमच्या सांगा की मूर्त्यांची प्राईज वगैरे कशी असणार आहे आणि मूर्त्यांची प्राईज जी आहे ती आपल्या व्ह्युअर्सला इथे आल्यानंतर त्याच प्राईजमध्ये मिळतील ना?
100%.
आणि कारण की मूर्त्या कशा आहेत आम्ही त्या बघितल्या, तर व्ह्युअर्सला मी दाखवतो आता मूर्त्यांची प्राईज वगैरे तुम्ही सांगा.
चालेल चालेल, ठीक.
किती फुटाची मूर्ती आहे ही?
ही 2.5 फुटाची मूर्ती आहे. हिचं नाव मैसुरी आहे.
मैसुरी.
मैसुरी, हां. ही सिंपल मूर्ती आहे.
हां,
हिची प्राईस आहे 11,000पासून स्टार्ट होतं.
ही किती फुटाची? 3 फुटाची?
2.5 फुटाची.
2.5 फुटाची आहे.
2.5 फुट.
आणि प्राइस काय असणार याची?
प्राईस आहे 11,000 रुपये ज्वेलरी लावून. प्लस पेंटिंगची हवं असेल तर पेंटिंगमध्ये पण आहे, 6,000 प्राईस आहे पेंटिंगमध्ये. ही गट्टू पॅटर्नमध्ये येतं, एक नवीन लुक म्हण या वर्षाचा आहे गट्टूमध्ये.
नाही, खूप अप्रतिम मूर्ती दिसते पण ज्वेलरी वर्क्स वगैरे खूप छान केलेलं आहे इथे.
हिची पण प्राईस तेवढीच आहे, 11,000 रुपये.
मग 18,000 रुपये.
11, सॉरी 11. हां.
11,000 रुपये याची प्राइस असणार आहे. हे बघा, ज्वेलरी वर्क्स वगैरे खूप छान केलेलं आहे. त्यानंतर आपण पुढे वळूया.
हे उडता लोट नवीन पॅटर्न आहे या वर्षाचा स्पेशल.
हां,
याची पण प्राईस 11,000 रुपये प्राईस आहे.
18,000 रुपये प्राइस आहे. बघा लुक बघा ना किती छान आहे. डोळ्यांची आखणी वगैरे अप्रतिम केलेली आहे. सार्थक आर्टचं हेच वैशिष्ट्य आहे की मूर्तीची प्राइस सोडा, पण तुम्ही त्यांची आखणी वगैरे बघा आणि वर्क बघा. पुढे आपण येऊया.
ही सिंपल मूर्ती आहे, फर्निचर हे फर्निचर लोट.
फर्निचर लोड आहे ना हे? बघा हे धोतर वगैरे बघा कसं छान एकदम दिसतंय बघा. ह्याची प्राइस काय असणार आहे दादा?
ही प्राईस 12,000 रुपये प्राईस आहे याची.
12,000 रुपये प्राइस आहे. मूर्ती पसंत येईल अशी मूर्ती दिसते बघा, खूप छान आहे. दादा या मूर्तीची प्राइस काय असणार आहे?
या मूर्तीची प्राईस 20,000 आहे.
20,000 आहे. किती फुटाची?
ही 3 फुटाची मूर्ती आहे, कारण ज्वेलरी जी आहे ती प्लेटिंगची ज्वेलरी आहे आपली.
हां
मार्केटमध्ये सर्व ज्वेलरी मिळतील, पण ही प्लेटिंगची ज्वेलरी आहे ना जरा कॉस्टली असल्या कारणाने तिची रेट पण जरा जास्त आहे.
हां, डायमंड वर्क तर खूपच छान केलेलं आहे बघा. डायमंड वर्क बघा आणि मुकुट बघा किती छान दिसतोय.
दादा, या मूर्तीची प्राइस काय असणार आहे?
हिची 10,000 प्राईज आहे. 2 फुटाची मूर्ती आहे, 10,000 प्राईज.
2 फुटाची मूर्ती आणि 10,000 रुपये प्राइस आहे या मूर्तीची. बघा काय धोतर आहे या मूर्तीचं आहे बघा, ब्लू मध्ये एकदम जबरदस्त. आणि ज्वेलरी सुद्धा त्याला शेडिंग वगैरे ब्लूची दिलेली आहे. तुम्हाला मी जवळून दाखवतो, हे डायमंड्स वगैरे आतमध्ये ब्लूचे टाकलेले आहेत. दादा, ही 3 फुटाची मूर्ती आहे ना?
जशी धोतर असेल तशी ज्वेलरी करून देतो.
Okay okay. आणि याची प्राइस काय असणार आहे दादा?
ह्याची प्राईज 20,000 आहे.
20,000 प्राइस आहे. अप्रतिम मूर्ती दिसते,
हिची प्राईज 8,000 आहे. सिम्पल ब्राह्मण टाईप मूर्ती आहे.
सिम्पल ब्राह्मण टाईप मूर्ती आहे. हिची 8,000 प्राइस आहे. ही किती फुटाची आहे दादा?
ही 2.5 फुटाची मूर्ती आहे. हिची पण प्राईस 12,000 रुपये असेल, कारण बहुतेक ज्या 2.5 फुटाच्या मूर्त्या आहेत त्याच्यामध्ये हां 12,000च्या रेंजमध्ये जातात.
बहुतेक आहे. ओके. बघा, मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं, मगाशी धोतर ब्लू मध्ये होतं आणि ज्वेलरी सुद्धा ब्लू मध्ये होते. आता येलो मध्ये आहे, तर ज्वेलरी सुद्धा वर्क सुद्धा येलो मध्ये केलेलं आहे. हे बघा, आणि ज्वेलरी वर्क बघा ना, स्टोन वगैरे खूप छान असे टाकलेले आहेत बघा.
स्टोन वगैरे येऊन
अप्रतिम मूर्त्या आहेत. त्यानंतर ही पण 2 फुटाची मूर्ती आहे. बघा, तुम्ही बघू शकताय, हे ब्लू कलरचं येलो कलरचं धोतर आहे, त्याला ज्वेलरी वगैरे बघा कशी एकदम छान केलेली आहे.
ही पण 2.5 फुटामध्ये जातो मूर्ती. हिची पण प्राईस जी आहे ती 12,000पासून स्टार्ट होते.
12,000 प्राइस आहे. मला डायमंड वर्क वगैरे खूप, त्याचं ज्वेलरी वगैरे खूप छान वाटतंय बघा. त्यानंतर इथे जवळच मूर्ती आहे शिवरेकर.
शिवरेकर मूर्ती आहे, सिंपल ब्राह्मण.
काय मूर्ती वाटते, आखणी तर बघण्यासारखी आहे बघा. डोळ्याची आखणी बघा, एकदम अप्रतिम केलेली आहे.
ही पण मूर्ती तुम्हाला 12,000च्या रेंजमध्ये मिळेल.
12,000ला आहे दादा.
ही मूर्ती 2 फुटामध्ये आहे, सिंपल मूर्ती आहे.
हां
ही तुम्हाला 9,000च्या रेंजमध्ये मिळेल.
हां.
ही जी आहे 2 फुटाची, ही 10,000च्या रेंजमध्ये मिळेल, कारण हिला कपड्याचा धोतर लावला म्हणून 1,000 रुपये प्राईज एक्स्ट्रा आहे त्याच्यामध्ये. ही पण
धोतर वर्क वगैरे, धोतर बघा ना काय अप्रतिम वाटते, जबरदस्त.
त्याच्यानंतर ही 2 फुटाची मूर्ती आहे, ही 9,000च्या रेंजमध्ये मिळेल.
ही 9,000च्या रेंजमध्ये आहे.
ही 2 फुटामध्ये मूर्ती आहे, ही पण 9,000च्या रेंजमध्ये मिळेल तुम्हाला. त्याच्यानंतर ही आहे, ही 8,000च्या रेंजमध्ये मिळेल तुम्हाला.
8,000च्या. आणि ही मूर्ती मला खूप अप्रतिम वाटते. ही बालमूर्ती आहे श्रीकृष्णाच्या रूपामध्ये बघा, अप्रतिम. याची प्राइस काय असणार दादा?
हिची प्राईस हे काहीतरी स्पेशल असल्या कारणाने हिची प्राईस 10,000 आहे. बालमूर्ती.
10,000. ओके. ही पण मूर्ती छान दिसते. याची प्राइस काय?
कमल चौरंग आहे, कमल चौरंगची पण प्राईस 10,000 मिळेल.
हां, 10,000.
याचं धोतर एकदम अप्रतिम वाटते. दादा, ह्या कुठल्या टाईपमध्ये मूर्ती आहे ही?
हे 2.5 फुटामध्ये जातं. हिची प्राईस 13,000 रुपये.
13,000 रुपये. त्यानंतर ही
ही पण 2.5 फुटामध्ये आहे. हिची प्राईस 10,000 रुपये.
10,000 रुपये. धोतरची बघा, धोतर एकदम अप्रतिम वाटते याला. छोटीशी बालमूर्ती आहे.
बालमूर्ती तुम्हाला 2 फुटामध्ये 9,000पर्यंत जाईल.
2 फुटाची मूर्ती 9,000मध्ये. दादा, या मूर्तीची प्राइस काय असणार आहे?
ही 2.25 फुटाची मूर्ती आहे. ही पण तुम्हाला 10-11 हजाराच्या रेंजमध्ये जाईल.
हां, 10-11 हजाराच्या रेंजमध्ये. मी तुम्हाला खूप मूर्त्या दाखवतो अशा की त्याची प्राइस आहे ना, म्हणजे प्राइस हा थोडीफार जास्त आहे, पण तुम्ही वर बघा. आणि हे हमरापूरमधलं सर्वात टॉपचं मला तरी वाटतं असं कला केंद्र आहे. मला तर खूप आवडलंय. मी तुम्हाला पटापट पटापट आणखीन मूर्त्या दाखवतो. ह्या ज्या सर्व ह्या रोमध्ये ज्या मूर्त्या आहेत ना, मी तुम्हाला शो करतोय त्या, ते 10 ते 15 हजाराच्या रेंजमध्ये असणार आहेत सर्व. हे बघा, 10 ते 15 हजाराच्या रेंजमध्ये असणार आहेत या मूर्त्या. हो, ह्या ज्या मूर्त्या आहेत, ह्या रोमध्ये ज्या मूर्त्या आहेत त्या 10 ते 15 हजाराच्या रेंजमध्ये आहेत. तर मी तुम्हाला पुढे कारखाना दाखवतो यांचा आतमध्ये. हे बघा, ह्या सर्व तुम्हाला मूर्त्या दाखवतो. खूप मोठा कारखाना आहे बघा, सार्थक आर्ट्स, हमरापूरमधला नंबर 1 कारखाना असं तरी मला वाटतंय. हे इथं पेंटिंग वर करतात ताई. हे बघा, खूप छान पेंट.
परत मारले आणि
दादा सुद्धा आपल्या इथे काम करतात. पेंटिंग चालू आहे आतमध्ये. दादा, नाव आपलं?
अशोक पाटील,
अशोक पाटील. पेंटिंग चालू आहे. आणि हे मगाशी आम्हाला बोलत होते की आमच्याकडे सुद्धा कॅमेरा फिरवा. हे दादा, दादा तुमचं नाव काय?
राजेश म्हात्रे.
राजेश म्हात्रे. आता हे दुसरं वर्ष आहे ना इथे?
हो.
अप्रतिम मूर्ती आहेत इथे, खरंच बघण्यायोग्य आहेत. इथे सुद्धा पेंटिंग चालू आहे. गेल्या वर्षी 700 मूर्त्या होत्या ना दादा, आता 3000च्या वरती आहेत. कुठून कुठून ऑर्डर येतात?
बँगलोर, MP, Madhya Pradesh, Gujarat, आवडत
बाहेर जातात का आउट ऑफ कंट्रीला जातात ना? ओके. हे बघा, तुम्हाला कारखाना दाखवतो. इकडे खूप मोठे असे त्यांच्या या बाहेर मूर्त्या, ह्या मूर्त्याच झाकून ठेवल्या पावसाच्यामुळे. मी तुम्हाला शो करतो थोडंफार. हे बघा, ह्या मूर्त्याच आहेत इकडे ठेवलेल्या, पॅक करून ठेवलेल्या आहेत. त्या साईडला सुद्धा आहेत का?
हे बघा, इकडे सुद्धा कच्च्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. पूर्ण बाहेरपर्यंत मूर्त्या आहेत. खूप मोठा कारखाना आहे. हे बघा, हे बघा ना किती मूर्त्याच मूर्त्या आहेत. हा सचिन दादा आहेत, त्यांच्या वाईफ आहेत, मालकीनबाई आहेत. तर ताई, आमचे व्ह्युअर्स आले तर त्यांना डिस्काउंट करून नक्की द्या. हा, thank you ताई. मित्रांनो, आपण या ब्लॉगला शेवट करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर कोणी या ब्लॉगमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. साईराम.